तुम्ही या वेळेत फक्त जेवू घ्या, तुमका देते सगळ्यांका जेवपच. बघा वाट बघा आता. उठा ना तुम्ही.
मी नाही म्हणजे नाही.
माझा आवाज चढत चाललाय हा आता, माझ्या डोकं नका फिरवू, आधीच सांगते.
काय नाही, काय नाही.
मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं सत्तेचाळीसव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आजचा व्हिडिओ दुपार दुपार नाही संध्याकाळच होत आली आहे सुरू करते, कारण सकाळपासून बरीच कामं होती, त्यामुळे मोबाईल काय हातात घेता आला नाही. तर म्हटलं आता मस्तपैकी झोपून उठले आणि फ्रेश झाले, तर म्हटलं आता व्हिडिओ सुरुवात करूया.
होय. जातात.
तर मंडळी आता आजींना चहा देऊन मी पण चहा प्यायला बसले. तर मंडळी आता चहा पिऊन झाली आणि त्यानंतर कचरा काढला. तर आता मी आणि ऋतिका जातोय पालेभाजी आणण्यासाठी. तर ह्या वर्षी पालेभाजी वरती शेतामध्ये न पेरता आईंनी ह्या वर्षी काजूच्या बागेत पेरली आहे. तर मला पण माहीत नव्हतं तिकडे पेरली आहे. त्यांनी वरती सड्यावर आई गेल्या, तर आई बोलल्या की तिकडे पेरली आहे तर जाऊन बघा दोघी जणींनी की झाली आहे काय म्हणून. तर म्हणून पिशवी हातात घेतली आणि आता मी आणि ऋतिका निघतोय पालेभाजी आणण्यासाठी. चल पाऊस येतोय. नाही जा. हा शबाश, काहीतरी पायाला झालंय वाटतं त्याच्या. शिंग बघा केवढी मोठी. तर मंडळी आम्ही इथल्या जवळच्याच बागेत म्हणजे मठामध्ये मठा मठामध्ये जी काजूची बाग आहे तिथे चाललोय जवळ. आता ऋतिका तिथे बेडं काढते. तर इकडचा बेडा म्हणजे ह्या दगडावरून असं चढून आतमध्ये जायचं आणि त्याच्यावरती ह्या दगडावरती ही शिरी लावलेली असते, त्यामुळे कोणी आतमध्ये जाऊ नाही शकत. तसं पण ह्या दगडावरून कोण जाऊ नाही शकत, पण दगडाला बघायला गेले तर तशा पायऱ्या आहेत. हे बघा, इथे एक पाय दिला, त्याच्यानंतर इथे एक दिला आणि वरती दिला, काय गेलो आपण पलीकडे. चला आता मी जाते पटकन पलीकडे. तर मंडळी इकडे आलो आणि इकडे बघू शकता पालेभाजी एकदम छोटी छोटी आहे. त्यामुळे ही हा मोहरीची होती, मला बोलले पालेभाजी म्हणून, पण ती एकदम छोटी छोटी आहे, आत्ताशी रोपटी कुठे येत आहेत.
पाले मोहरी.
तर आता मंडळी पालेभाजी तर काय आली नाही, पण आता रानपाल काय रानभाजी रानपाला रानपाला शोधूया असं ऋतिका बोलते. काय काय असतं रानपालामध्ये?
ते अक्रू काय आकूरची भाजी, टाकळ्याची भाजी, परत अजून काय काटलं, अजून काय फोडशी, बघा एवढ्या एवढ्या भाज्या आहेत.
आकूर, फोडशी.
पालेभाजी लावलेली ती काय अजून आली नाही, पण येईल, म्हणजे आता बऱ्यापैकी धरली आहे, पण ती जेव्हा येईल तेव्हा खाऊच. पण आता बघूया, शोधूया फोडशी बिडशी. मच्छर पण खूप आहे इथे, मच्छर पण खूप चावते, त्यामुळे जास्त वेळ नको काढूया. चल घरी जाऊया, घरी जाऊन दुसऱ्या भाजीचा काहीतरी इंतजाम करूया, कारण संध्याकाळच्या भाजीचा ऑप्शन हा होता पालेभाजी. तर आता पालेभाजी नाही येऊन पचका झाला आणि माझी एवढी मोठी पिशवी रिकामी परत घरी जाणार बिचारी. चालेल चला, पण काजू आहेत ना खाली, ते निवडूया.
होय. हम्म.
नको मच्छर आहे, <laughs> मी नाही, मच्छर खूप पाटणा चावते. तर आता डायरेक्ट घरीच जाऊया. चल मंडळी, आता घरी आले आणि नंतर पप्पा बोलले की काजूच्या दुसऱ्या बागेमध्ये पालेभाजी होती, तुम आपण जिथे गेलेलो तिथे पण होतीच, पण दुसऱ्या ठिकाणी आधी पेरलेली असल्यामुळे ती बहुतेक वर आली होती असेल. तर आता पप्पा आणि ऋतिका परत पालेभाजी आणायला गेले, कारण आता संध्याकाळचा एक मोठा प्रश्न होता की भाजी काय करायची. बाकी सर्व तर होतं, पण भाजीचा खूप मोठा प्रश्न असतो दरवेळी काय करायची असा. तर आता पप्पा आणि ऋतिका परत गेलेत करशीवरती, जिथे आपल्या काजूची बाग आहे तिथेच पेरलेली आहे. आणि आता खूप मच्छर, संध्याकाळ झाली तर पाऊस जरा जरा पडून मच्छर खूप असते, तर जरा धुमी घालते, त्याच्यामुळे त्या धुरामुळे मच्छर जाईल. तर आता मंडळी आपली धुमी ही पेटली आहे, म्हणजे धूर थोडाफार झाला आहे, त्यामुळे मच्छर पण थोडं बरं वाटतंय. आता मच्छर गेलेली, उभं राहायला पण देत नव्हती ती मच्छर, म्हणजे एवढी चावत होती मला. चला आता हे चालू राहू दे, तरी मी आता जेवणाकडे वळते, भाकऱ्या वगैरे भाजून घेते. तोपर्यंत ऋतिका आणि पप्पा येतील पालेभाजी घेऊन, मग ती साफ करून मग आपण पालेभाजी करूया. मंडळी आता भाकऱ्या भाजायला बसले. विस्तव काय खूप वेळ पेटत नाही, कारण लाकडं आपली थोडी ओली झाल्यामुळे काय सारखं सारखं फूक मारावी लागते, लगेच पेटतोय आणि बंद होतोय. तर आता भाकरी भाजायला बसले आणि आजी मच्छर चावत होती ती कमी झाली ना आता धुमीमुळे, धुमी घातली त्याच्यामुळे मच्छर पण गेली.
हो. हम्म.
पाऊस पडत असल्यामुळे मच्छर काय चावतच असते सारखे सारखे.
आजी पाऊस कधी जाणार?
बाई जाणार म्हणू नको. <laughs>
का हो? हम्म सध्या गरज आहे शेतीच्या कामांसाठी ना.
असं भात. हां हां.
हम्म आता शेत होय, आपलं तर पेरणी झाली, आपली काय धुरळ्यातली असते म्हणून, पण बाकीच्यांच्या कशा आता लावण्या असतात ना चिखलाच्या.
असून नसून लागत होतं. हां हां. लावणी असतात. आमच्याकडे लावणी करून काढली
हम्म पण काय काय जणांची असेल ना इकडे पण लावणी,
असली असली तरी पण ती किरकोळ
जास्त नाही.
नाही. खरं आपला रुजला नाही काय नाही एक धरून तर आता भातांच्या वाफा चांगल्या आल्या आहेत.
हा हम्म
हां, आणि तिथं खरं आपला फोडून बिडून लावायचं असेल ना तरच त्याचा ह्या असतात
हा हा. ते चिखलाच्या म्हणजे लावणी लावण्यासाठी चिखल खूप महत्वाचा असतो आणि चिखल करण्यासाठी पाणी खूप लागतं, त्याच्यामुळे पावसाची गरज खूप असते.
लाभ. हं.
आणि आता पावसामुळे रान पण यायला सुरुवात झाली, रान पण वाढले असतील पेऱ्यांमध्ये आता, भांग्यांमध्ये.
हं.
मंडळी आजींना दाखवलं असतं पण आजी आहेत आता इथे पाठी आणि माझे हात आहेत पिठामध्ये, आजींना काय दाखवू नाही शकत.
चालतं.
स्टँड आणि कॅमेरा लावलाय स्टँडला. मिस्टर पण थोडे आता झोपून उठले आहेत. मिस्टर, ओ मिस्टर, जरा या ना, पकडा जरा मोबाईल. काय हो,
काय
जरा पकडा ना, एक दिवस सांगते तर पकडायला काय
मी रे लावलंय ना तिथं.
नाही, जरा सिनेमॅटिक घ्या.
मी नाही हो, कंटाळा आला.
काय फक्त एकदाच सांगते ना मी, आठवड्यातून एकदा सांगते, ते पण नाही तुम्हाला होत.
मी नाही, बस मस्त छान येत आहे.
हं.
मस्त आहे ना आहे. आजीला सांग, आजी आहे ना सोबत?
मी नाही, मला असं व्यवस्थित पाहिजे, एका ठिकाणी स्तब्ध राहिल्यासारखं नको ते.
आहे आहे ना व्यवस्थित आजी?
तुम्ही तुमची कामं कशी, हा इस्त्री कर, मग ते मी करते काय बघा, आता मी करणारच नाही तर तुमची कामं
आहे आहे बघ जरा व्यवस्थित आहे ना?
काय काय हाय रे हाय बाबा.
नाही. आजी पण नातवाचीच बाजू घेणार. जरा सांगा ना आजी, उठून जरा यायला,
काय करायचं सांगतेस काय?
हे दाखवायला व्यवस्थित जरा.
भाकरी पीठ परातीतली भाकरी.
हा ते आता एका जागेवर ठेवल्यामुळे कसं दिसत नाही ना, म्हणून या ना हो.
मी नाही ते बसते तरी छान येत आहे.
नाही मी नाही मी नाही जरा जरासं घ्या ना.
मी नाही मी नाही रे. अरे कंटाळा आला रे, एक दिवस मी तो तरी आराम करू दे.
करा हा करा, तुमचं आता पुढे काम करते काय बघा मी, तुम्ही फक्त सांगाच इस्त्री कर, हे कर.
उघडा आणि बघ.
काय नाही
टप नेऊन ठेवला बाय काय आई जा जरा आणि घरात ना
भाजी आणलीस?
किती बघ आणले.
दाखव इकडे.
हा, जा ये जा. ए बाई कॅमेरामॅन जा तिथे व्हिडिओ कर.
मी नाही, ती आता ती आत्ताच आली आहे.
ए कॅमेरामॅन आली, कॅमेरामॅन
कीड लागली.
कॅमेरामॅन आली, तुला घे तुझी कॅमेरामॅन.
त्याला भाजी आली बाबा. हे बघा, हे असं असं दाखवायला जरा उठून जरा दाखवलात तर व्यवस्थित.
तू असं पुढे करून दाखव रे.
कस काय सगळं असं पुढे दाखवू की ही बाबा भाजी आणली, ही बाबा हे आणलं. जरा उठा ना तिथनं बसून चांगलं झोप काढलात.
ए
ए उठ.
एकट्या जा ना, दाखव ना.
ए, जा, जा.
अरे आज नाही रे, एक दिवस सुट्टी मिळते ती पण नुसतं काय ना काय.
बर का
एक दिवस सुट्टी म्हणजे काय? मी पण मग एक दिवस तुमच्या बरोबर येतेच ना आणि करतेच ना. जेवायला या तुम्ही टायमात, देते काय बघा. आता मी देणारच नाही, मुद्दा म्हणूनच लेट करणार. अजून तवा पण तापत नाही, ती लाकडं पण पेटत नाही.
मी जाईन राजापूरला, खाईन जाऊन चायनीज खातो बघ आज जाऊन.
जावा जाव खावा, आम्ही पण येऊ पाटणं, आम्ही पण बाहेरच खाणार मग, थोडी ना इकडे खाऊ.
चायनीज खाईन जाऊन राजापूरला चांगला मस्त पैकी.
मी जरा मोबाईल हातात पकडायला नको.
मी नाही, पप्पांना सांग ना.
एकदा कधी सांगते ते ते पण नाही होत.
मी नाही.
तुम्ही फक्त सांगा इस्त्री कर, माझे कपडे गोळा कर, जेवायच टायमात दे, जरा पकडा, भाकरी टाकते तव्यावर, घ्या ना जरा.
हो काय?
कर कर.
एवढा एवढा मस्का मी कोणाच लावत नाही. हा
मी नाही ते रुट्याच सांग, रुट्या सांग.
उठा ना,
रुटी का जा बाई, तू तू छान येते जा.
उठा ना, <laughs> नाही तर बघा.
काय
उठा पटकन,
मी नाही, नको देव जेवण नको देव जा, आज उपाशी राहतो.
आम्हाला जेवायचं आहे पण तुम्ही राहा उपाशी.
मग जेव तुम्ही जेवा, मी नाही उपाशी, समजलं ना?
नाही पण मला कर
आहे आहे माझी आहे.
शाबास शाबास.
हा बरोबर नाही
कर घालून द्या आहे पण तुमची करून.
आई घालीन मला.
हे उचलू, या उचलू.
हम्म
अहो काय ठेवा त्याच्यावर तर घे.
हा टेबल हवाय माझ
नाही नाही दुसरा घ्या तुम्ही आणि
नाही दुसरा घेवा.
बाय टेबल हवा बाय टेबल.
काय.
मी उचलू काय विचारला बाय दुसरा टेबल घेता
मी मी सांगतोय त्याच्यावर राहू दे राहू दे.
बाय टेबल आण. मोठे टेबल घेऊ.
आईला
पप्पा पण आता स्टँडच उचलून घेऊन जात होते.
ओय, ओय, काय कोण काय करत नाही मग काय उगाच.
कोण शूट पण करत नाही म्हणून व्यवस्थित लावलं तर पप्पा म्हणतात उचलू उचलू.
ना.
आता काय सांगू, उठा ना तुम्ही.
मी नाही म्हणजे नाही,
माझा आवाज चढत चाललाय हा आता, माझ्या डोकं नका फिरवू, आधीच सांगते.
काय नाही काय नाही.
या तर पावसाचा आबूट आलाय नुसता.
त्या जाऊ दे,
आबूट आल्याच्या नंतर कसा लाईट पण चकाक
नाही भेटत. बघू.
त्या आगूट जाऊ दे. ह्यांना मोबाईल जरा पकडून जरा इकडे शूट करायला सांगा.
कागद आहे.
तव्यावर तव्यावर.
नाही पिशवी असली नको, पिशवी असली नको.
तव्यावर नाही, माझ्यावर. जरा उठा
बाहेर घालू, बाहेर घालू.
उलटा करून
उठा उठा सकल
दे, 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 दे.
उठा.
आली कर, मी चाललो राजापूरला, मस्त चायनीज खावला.
उठा ना. पाऊस बघा, पावसात न जाणार आहेत की तुम्ही?
मी पावसातून भिजत जाईन, मी रिक्षा करून जाईन, कसा पण जाईन.
पाठवील कोण?
आता पप्पांनी पण तिकडे फणस आणलाय, पण हे दाखवू की ते दाखवू असं झालेलं आहे. ऋतिका तू तरी ये.
हा. माझ्या चिकाची आहात.
शिबाई सगळीच कामं देत आहेत. तुम्ही या वेळेत फक्त जेवू की तुमका देते सगळ्यांका जेवकच. बघा वाट बघा आता, मग बघतो
<laughs> मी नाही, आज उशीर झाला चालेल, एक दिवस उशीर चालेल, चालेल उशिरा. मी जेवीन रात्री.
काय जेवीन. आता बोललात मी जातो म्हणून, जावा आता. आता नाही काय बोललात ना मी जातो चायनीजला जातो.
कुठं मी जेवीन रात्री जेवीन. काय मी रा मी रात्री जेवणार नाही असं कुठं बोललोय पण
चायनीज नाही बोललाय
ऋत्या? मी रात्री
मी जातो राजापूरला जेवायला जातो केलात नाही चायनीज खायला,
आई मी रात्री जेवणार नाही बोललो.
पण तुम्हाला मी देणारच नाही.
आई मी बोललो जेवणार नाही म्हणून रात्री.
नाही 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 जेवणार नाही, भुके बोललाय.
हा मग
झालाय सगळा रेकॉर्ड झालाय. दाखवू?
आता होते रेकॉर्ड, मला सांगू नको. मी रात्री जेवणार नाही असं नाही बोललोय.
दाखव, थांबा दाखवते तुम्हाला.
काय मी नाही. रेकॉर्डिंग एवढी चालू कशाला ठेवलेली आहे?
हा आता सगळं दाखवणार बघा.
रेकॉर्डिंग एवढी चालू कशाला?
तुम्ही काय उठत नाही ना आता, तुम्ही सगळंच दाखवणार,
काय
हात बाची चौकात हे तो अजून पीठ कमी सुका पीठ दिसतंय.
सगळं अपलोड करणार व्हिडिओ.
भात फिरव, भात फिरव.
आणि कोणाला लागणार आहे तर आताच सांगा.
कसलं हो काय घाणेरडेपणा, नाही तर काय.
काय
आहेस पाना.
जाऊ दे जाऊ दे, घरात नाही आहे ना भेटत, जाऊ दे,
आता घरात मला घरात भेटत नाही तर बाहेरूनच आणून खायला लागणार आहे आता.
आणि राजा प्रश्न आणला ना की सर्वचनी एकत्र केला आणि की एकत्र जेवायच मिळतात.
आज जेवायच नाही मी रे आज.
म्हणजे
आता ऐकलं नाही तू?
जेवायच मिळणार म्हणजे मी असताना तू जेवण नाही मिळणार
तू करशील काय?
काय?
तू करून दे मला जेवण, चल.
जेवण काय म्हणता, भा भा भात झाला काय तर कोणास ठाऊक, पण भाकऱ्याचं झाल्या.
बाकीचं तू कर.
कट करून
तुझ्या वाटणीच्या नाही त्या भाकऱ्या.
मग काय
तुम्हाला नाही भेटणार, तुम्ही बाहेर जावा.
असं असं होणारच नाही.
हम्म सांगितलेलं काम करता कामा नाही आणि आता खाऊ किंवा खाऊ टायमात फक्त.
असं होण
नेहमी करतो, एक दिवस नाही केला म्हणून काय?
बघ ते
बघ ना,
एक दिवस नाही जेवायचा मग.
आता उपवास धरतो.
असं काय हो असं होणारच नाही.
हा धरा,
स्वतः जेवल्याशिवाय आम्ही जेवणार नाही.
बघूया.
बघितला
त्यांना जेवलं तर आम्ही जेवतोय.
ना, मग ठेव आजीला पण उपाशी.
बघतोच ना.
आजी तर राहता पानावर.
आजी राहता पान सुपारी खा.
मी पण पान सुपारी खातो आतापासून, आजपासून रात्रीपासून
काय नको.
हा खावा
पान सुपारी खाऊन जगीन मी कसा तरी,
होय काय नको.
जगीन जगीन.
आणि चाय पण पी.
हा चाय पण पियाय सुरुवात करतो, सगळा पितो, दारू पण पितो. मग
नको बाय, माझ्या लेकान नाही खाल्ला कधी चुकून. तो नातू खातोय माझा.
हो ना.
ते खाणार बिचारे खाऊन दे तिकडे खाणार आहेत तर.
फणस बिनस आहे, फणस काय नाही फणस.
माझा लेक खायत नाही
राधापटकीला
खावा, बघूया किती दिवस खाताय ते.
फणस.
किती दिवस खाणार
तू आज जास्त बोलताय असं समजत कळत नाही, जास्त बोलतेस.
सांगितलं आणि सांगितलंय राधापट
मी की तुम्ही नाटकं करताय तिथे बसून?
हम्म
ना. मग त्या रुपेशने फोन केला.
हा
केव्हा असं बोलतेस ते व्हिडिओ मध्ये ठेव सगळं,
ठेवणारच आहे मी सगळं, म्हणून बंदच नाही केलं आहे मगासपासून.
तेव्हा
समजू दे नवऱ्याला कशी बोलते ती, उलटी
असू
पडला
उलट बोलते ती,
नवरा पण किती माझा ऐकतोय ते दिसेल मग,
इकडं गावात
उलट बोलते ती दिसू दे सगळ्यांना.
त्या हल्लीचे हल्लीची हल्लीच्या ह्याच्यात हलतीचं म्हटलं तर जमत,
दिसू दे.
मग त्या
पण पहिल्याच्या जमा जमान्यात असला बोलणं येणारच नाही तोंडात ना.
आहे ते तू धडे दे तिला काय ते.
होय पण जरा तरी ऐकला पाहिजे. जरा ते बसून हे करण्यापेक्षा हय बसून जरा मोबाईल पकडल्यानंतर काय झालेला काय त्रास आहे का त्याच्यात?
कोणाचा बसला तर
अगं आवडत नाही त्या,
काय आवडत नाही?
नाहीतर काय.
हो
नाही म्हणजे नाही.
नाही म्हणजे नाही.
बघतो ना टायमात, फक्त या. आज दिला जेवायला
मी आहे ना, मी आहे ना.
आजी माझी खंबीर आहे अजून, समजलं ना?
तू भाकरी भाकरी भाजी ठेव, मी भाजून दाखवतो.
करून घालू दे, बघतो. हा भाजा.
काय भाकऱ्या काय तुलाच येतात की काय?
हो
आता टाकाय जरा जमत नाही कशी, मला पाच अडतीड पडतात भाकरी, म्हणून मी
काय नाही, ती कशी तरी भाजल, गोळा करेल ना तरी खाईन मी, समजलं ना?
<laughs>
खावा, गोळेच खावा. मी कुठं काय बोललो. आता आता कशाला आलात घ्याव?
गरे गरे करते खा,
खाणारच आहे.
रडू नको.
म्हणजे ह्या वर्षी कापे वगैरे खूप कमी भेटले. मस्त आहे, मस्त नाही, पचपचीत आहे जरा पाणी आलेला, पावसाचं पाणी गेल्यामुळे. तर मिस्टरांना नंतर बघते, आधी भाकऱ्या आणि आपला व्हिडिओ कंटिन्यू करते.
नंतर बघते म्हणजे आता बघत नाहीस.
बघते म्हणजे दाखवते तुम्हाला जेवणाचं. येवा
मी मी वाढेन
बनवलात तर वाढवा वाढाल ना.
आणि भाकान वाढेन मी. बनवायचं कोणा
आहे घे तुला गरे घे पाहिजे तर, शेवटचे उरलेत, नाहीतर तुला हा नाहीतर भेटतील काय तुला?
दोन दोन दे आपलं, दोन
हम्म म्हणजे काय मी खाईन भेटतील.
हवाय
दोन दे आपलं,
आणि पान आहे त्या तोंडात.
तर मी काढून टाकणार आता.
त्याला
मला बोचून बोचून नुसते खात आहे.
हा खायचा फणस समजाने.
आता तू म्हण आणि फणस माझ्या घोवान आणला.
हा हो, तुमचा खाण्याचा हक्क आहे त्याच्यावर.
हम्म.
भाकऱ्या पण मी मोजूनही तीनच भाजल्या, सासू सासरे आणि आदिती, म्हणजे सॉरी रोही, आदिती नाही.
आधीची ती है ना.
याला याचे तू भाजीच पाठवले का इकडं?
हम्म होय.
हा ते त्या आता घेतो आता मग.
काय
आता तू हे कट कट करायचं नाही, हे कट करायचं नाही, बघा कट करायचं नाही.
करशीवर
आई
करशीवर तुम्ही बोललात नाही ना, आता आबांकडे की खयचा बोल,
मग आबांच्या जांभीत पण सांगितलं करशीवर.
ते आबा माझ्या लक्षातच नाही.
आई बघ बघ
तर आम्ही ते इकडनं फिरून आलो इथे ह्या काय त्या मठात ना, मठात एवढे एवढेसे आलेत एकदम छोटे, बोटा एवढे पण एवढेसे एकदम.
आतमधनं मग तिकडे तिकडे काय नव्हतं. हम्म आणि कोण गेला तुझ्या
तर मग आलो आणि नंतर मग पप्पा म्हणतात खाय ना आला, तर म्हटलं आहे ना मठात ना. नंतर थंय नाही आबांच्या इकडे, म्हटलं हा आबा बोललेले पण माझ्या लक्षात नाही ते आबा.
आबा बोललेले
आबा म्हणजे आई बोललेले आबा.
असं बोल. मी म्हटलं आबा कसे काय आले.
करशीवर सांगितलं, करशीवर आबांच्या जांभीत.
करशी नाही ऐकली मी, नाही तर मग गेलो असतो करशी.
हम्म
काय सांगशील, भांड्याचं तेवढा माहिती आहे, तेवढा लक्षात राहत नाही.
या भांडण म्हणतात त्या, या या काय भांडण नाही म्हणतो, बोल ना.
तुम्ही गप्पच राहा, तुम्ही काय बोलूच नका.
काय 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 म्हणता
भांडण नाही आहेस म्हणत.
भांडण सकाळपासून घ्यायचा, दुपारपासून साठी.
मग ह्याला काय बोलतात? बोल ना
हा, एकामेकाची मस्करी बोल ना.
असं बोलतात. हा.
तर मंडळी आपली पालेभाजी आणलेली ती पालेभाजी केली आणि शूट केलं नाही कारण कंटाळा पण आलेला आणि मिस्टर पण मित्रांसोबत गेले. तर आता मिस्टर आले आहेत आणि जेवायला देखील बसले.
उंडगायला तुला बोल, उंडगायला गेले.
उंडगायलाच गेलेला आहेत, बाकी काय उंडगा गेल्याशिवाय तुम्हाला काय दिसतंय?
एक दिवस मिळतो तो मित्रांसोबत जाऊ नको.
हम्म काही नाही. तर असू दे, जा जा, पण आता कसं रेटताय भाजीवर ताव मारून.
एक नंबर झाली आहे भाजी,
हम्म
मस्त झाला रे गावची भाजी. हम्म अजून जेवत ना
आरूचा उपवास आहे.
मस्त आहे पण.
हम्म रेटा आता.
चला आता कमेंट मध्ये सगळे मला काहीतरी बोलत असतील,
त्याआधी मी काहीतरी सांगते ना पण.
त्याआधी काहीतरी खरं सांगून टाक.
हा तर मंडळी हे सर्व आत्ताचं होतं ते सर्व मस्करी होती. अशीच आमची मस्करी नेहमी पण चालते. आणि आता हे जे सगळं बोलणं जे होतं आजींनी त्या त्यामध्ये बऱ्यापैकी साथ दिली. आजींची ॲक्टिंग तर काय विचारायलाच नको, आजी तर प्रत्येक गोष्टीमध्ये मस्तच साथ देतात असं मधी मधी. तर हे सर्व मस्करीची गोष्ट होती, असं काय सिरियसनेस असं काय नव्हता.
तर चला आता मी पण जेवून झाले. मस्त पाल्याची भाजी खरंच मस्त झालेली आणि आपल्या शेतातली असल्या म्हटल्यावर ती चांगलीच लागणार. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा सत्तेचाळीसवा ब्लॉग. आता भेटूया अठ्ठेचाळीसव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आता एडिटरला सांगतो, हा चालताना नको, हा धावताना.